काय रे भाऊ काय चालू आहे?
काय नाही भाऊ, शेतात काम करत होतो. रस्त्याने जाता जाता भरतची बाग पाहिली. भरतची बाग पाहिली का तू? खूप त्यांना आला त्याला.
हा, कस काय रे भाऊ?
चल भेटू त्याला.
राम राम हो भरत भाऊ.
राम राम दादा, राम राम. आज कस काय चक्कर इकडे?
काय नाही दादा, बाग पाहायला आलो होतो. खूप छान बाग आहे तुमची, मस्त झाल्यात आंबे वगैरे, उत्पन्न पण खूप भेटलं तुम्हाला.
आम्हाला पण काहीतरी माहिती द्या भाऊ.
काय नाही हो दादा, कृषी विभागाच्या फळबाग लागवड योजनेअंतर्गत आपण लागवड केली होती. काही आपली मेहनत आणि कृषी सहाय्यक मॅडमांनी मदत केली, त्यामुळे एवढं उत्पन्न मिळवणं शक्य झालं.
हा, खूपच छान. मॅडमांनी तुम्हाला तर खूप छान माहिती दिली.
असं असेल तर आपण पण लागवड करू.
ठीक आहे भाऊ आता माझ्याकडे मोबाईल नंबर आहे मॅडमांचा आपण मॅडमांनाच फोन करून विचारू नेमकं काय.
लावा लावा लावा.
हॅलो, नमस्कार मॅडम.
नमस्कार वासुदेव, बोला.
वासुदेव वासुदेव बोलतोय. तर आम्ही भरत भाऊंच्या बागेत गेलो होतो, त्यांची एम आर ची बाग चांगली वाटली आम्हाला.
बरं.
तर आम्हाला पण तशी लागवड करायची आहे, तर तुम्ही मार्गदर्शन करण्यासाठी इकडे गावाकडे केव्हा येणार?
चालेल ना, करूया आपण. येते मी उद्या सकाळी येते, बोलून घेऊ, सविस्तर सांगते तुम्हाला योजनेविषयी.
चालेल.
ओके ओके, ठीक आहे, चालेल.
आता लवकर मॅडम आपल्या इथे येतील, तर आपले जे काही कोणाचे प्रश्न असतील तर काय करायचं, पहिलं पहिलं मॅडम जे सांगतील ते पहिलं ऐकून ऐकून घ्यायचं. नंतर ज्या आपल्या अडचणी ते आता प्रत्येकाने ज्या अडचण असेल त्यांना ते प्रश्न विचारायचे. मध्ये कोणी गोंधळ करायचा नाही. पहिलं ऐकून घ्या, नंतर प्रश्न विचारू आपण. हां?
बरं बरं. नमस्कार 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 काय चाललं सगळं व्यवस्थित बरं बरं.
नमस्कार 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 हो.
काल वासुदेव भाऊंचा फोन आला होता फळबागेविषयी. बरं बरं, चर्चा करू मग आपण. चालेल चालेल.
काल मॅडम आम्ही भरत भाऊंच्या बागेत गेलो होतो. तर भरत भाऊंच्या बागेत गेल्यानंतर ते त्यांची जी आंबाची बाग आहे त्यांना उत्पन्न पण खूप आलं. अं, ते तुम्ही कुठली तरी योजना दिलेली आहे, त्या योजनेतून त्यांना खूप मोठा फायदा झालेला आहे. तसंच आमची पण चर्चा झाली शेतकऱ्यांची तर आमचं असं ठरलं की आम्हाला पण फळबाग लागवड करायची आहे, तर त्यासाठी आम्ही तुम्हाला काल फोन केलेला होता. तर अं, तुम्ही त्या योजनेविषयी आम्हाला माहिती द्यावी असं सर्वांचं म्हणणं आहे.
काल आपली फोनवर चर्चा झाली होती ना फळबागेविषयी, तर आपण भारत भवना एम आर जी एसमध्ये लागवडचा लाभ दिलेला आहे. तर त्या योजनेचं नाव असं आहे की महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना. तर त्यामध्ये आपण एक्केचाळीस फळपिकांचा समावेश केलेला आहे आणि त्यात अं, म्हणजे ज्यांना अर्ज करायचा त्या फळपिकाचं नाव टाकायचं आणि ग्रामसभेच्या आराखड्यात नाव देणं आवश्यक आहे. आणि त्यात अं, म्हणजे काय म्हणतो आपण, अं, अर्ज करण्यासाठी जॉब कार्ड आवश्यक आहे.
आणि साधारणतः वीस गुंठे क्षेत्र असलेले आणि दोन हेक्टरपर्यंत आपण शेतकऱ्यांना लाभ देऊ शकतो.
मॅडम माझ्या सातबाऱ्यावर आम्ही चार जण भाऊ आहेत. तर माझ्या प्रत्येक भावाला तर समजा लाभ घ्यायचा असेल तर काय प्रोसिजर त्याची?
कैलास भाऊ कसं आहे की तुमचं सामायिक क्षेत्र जर असेल तर तुम्हाला म्हणजे ज्यांच्या नावावर अर्ज करायचा आहे त्यांच्या नावाने बाकीच्यांनी संमती देणं आवश्यक आहे. संमतीपत्र म्हणून एक फॉर्म असतो तो तुम्ही भरून देण्यासोबत अर्जासोबत आणि तसं तुम्ही अर्ज करू शकता. त्यात काय अडचण नाही.
मॅडम माझी सात एकर जमीन आहे तर मला या योजनेचा लाभ मिळेल का?
तर लाभ नाही घेता येणार कारण की त्याला दोन हेक्टरची मर्यादा आहे. पण एस सी एस टी जर प्रवर्ग असेल तर त्यांना दोन हेक्टरच्या पुढे आपण लाभ देऊ शकतो. म्हणजे त्यांना ते दोन हेक्टरपर्यंत आपण लाभ देता येतो या योजनेमध्ये.
मॅडम या योजनेचा अनुदान कसं मिळणार आहे आम्हाला?
याच्यामध्ये तुमच्या फळबागे तुम्ही फळबाग लावली तर तुमच्या म- फळबागेत जे मजूर म्हणून काम करणार आहे तर त्यांना त्यांच्या बँक खात्यावर मजुरी स्वरूपात ते अनुदान प्राप्त होईल. असं.
आमच्याकडे तर आता जॉब कार्ड नाही आहे तर आम्हाला ते कुठून काढून मिळेल मग?
ग्रामसेवकांकडे ग्रामपंचायतला जाऊन तुम्ही अर्ज करू शकता आणि त्याला जॉब कार्ड म्हणजे मजूर नोंदणी जी आहे त्यालाच जॉब कार्ड असं म्हणतात. तर ते तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये मिळून जाईल. काय अडचण आहे
हां मॅडम आता तुम्ही म्हटलात फळबागेचं. बरं ते रोपं आम्ही कुठून घ्यायचे? का बाजारातून घ्यायचे का कुठून घ्यायचे नक्की आम्हाला? ते माहिती पाहिजे होती.
आता तुम्ही म्हटले की रोपं कुठून खरेदी करायचे? तर रोपं तुम्हाला एक तर शासकीय रोपवाटिका किंवा कृषी विद्यापीठ असतात तिथून आणि ज्या परवानाधारक नर्सरी आहे, तिथूनच तुम्ही रोपं खरेदी करू शकता. याच्यात तुम्ही खाजगी नर्सरीतून रोप घेऊ शकत नाही. त्यात ती एक अट त्यांनी ठेवली. तुम्ही म्हणाल की आम्हाला फक्त मजुरी स्वरूपात त्याच्यात पैसे मिळणार आहे का? आम्ही जे खतं टाकणार आहे कलम रोपं आणणार आहे त्याचे पैसे मिळणार नाहीत का आम्हाला? त्याचे पण पैसे तुम्हाला याच्यात मिळणार आहे. अर्जदार म्हणून ज्यांचं नाव असतं त्यांच्या नावावर आपण हे पैसे वर्ग करत असतो. म्हणजे तुम्हाला या योजनेमध्ये जवळजवळ शंभर टक्के अनुदान मिळतं. आणि फळबाग तुम्ही तीन वर्ष पूर्ण जगवणं आवश्यक आहे. म्हणजे पुढेही फळबाग जगवणं आवश्यक आहे. पण तीन वर्ष ती जी योजना आपण अनुदान वितरित करत असतो त्या याच्यात तुमची नव्वद टक्के फळबाग जगणं आवश्यक आहे. तरच पुढचं अनुदान तुम्हाला लाभ मिळतो.
नमस्कार शेतकरी बंधूंनो महाराष्ट्र शासन कृषी विभाग या अंतर्गत महात्मा गांधी अ, ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सर्व शेतकरी बंधूंना आवाहन करण्यात येते की सर्व शेतकरी बंधूंनी एम आर अंतर्गत अर्ज करून फळबाग लागवडीचा जास्तीत जास्त अ, शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.